श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात डॉक्टर अमिता कुलकर्णी यांचं भाषण आपण ऐकणार आहोत. हिमालय अनुभूती भाग पहिला. एकोणीसशे शहाण्णव पासून ते आजपर्यंत गेली चोवीस पंचवीस वर्ष मी हिमालयाची वारकरी आहे. तू हिमालय ए फसीले किश्वरे हिंदोस्तां, चूमता है तेरी पेशानी को झुककर आसमां. इक्बाल यांचे हे शब्द. हिमालय माझ्या बापासारखा वाटतो मला. त्याच्या अंगाखांद्यावर किती वर्ष वावरून झाले. हिमालयाच्या अनेक रमणीय भागातल्या नितांत सुंदर निसर्गासमवेत वावरले, राहिले, जगले आणि जगण्याची प्रेरणा मिळाली. जणू हिमालयाचा आशीर्वादच मिळाल्यासारखं. हिमालय स्नेहशील आहे. त्याला वेध कसला आहे तर प्रेमाचा. निसर्गावर प्रेम, प्राणीमात्रांवर प्रेम, अखिल विश्वावर प्रेम हे तो शिकवतो. हिमालयानं माझ्यावर असाच अफाट प्रेमाचा वर्षाव केलाय. अनेक आध्यात्मिक अनुभूतींनी जीवनाचे क्षण आणि श्वास संपन्न केले आहेत. हा पंचज्ञानेंद्रियांचा आनंद आहे. ज्ञानेंद्रिय सुखावतात तेव्हा त्याला प्रतिसाद म्हणून विचारांचा उत्स्फूर्त प्रवाह सुरू होतो, ज्यात सर्व काही विरघळून जातं. ही हिमालयाची देणगी. जेव्हा जेव्हा त्याचं दर्शन झालं तेव्हा एक अनामिक हुरहुर मनात दाटते. अनेक वेळा हा अनुभव घेतला गेलाय. एकतर हिमालयाच्या म्हणजे पर्वत शिखरांच्या सान्निध्यात राहण्याचा योग अनेकदा आलाय आणि त्यामुळे एक दिव्य अनुभूतीही खूप वेळा. या पर्वत शिखरांवर सकाळी आणि संध्याकाळी पडलेले सूर्यकिरण पाहताना जाणवतं की हे अपरंपार सौंदर्य पसरलंय. बघणाऱ्याची अध्यात्मदृष्टी असेल तर लक्षात येतं की हे दिव्य सौंदर्य त्या परमशक्तीचीच प्रभा आहे. सत्य, शिव आणि सुंदर हे तिचेच रूपविशेष आहेत. हिमालयात सूर्योदयापूर्वीची उषा आणि सूर्यास्तानंतरची संध्या या घटिका केवळ पृथ्वीवरच्या परिभ्रमणामुळे निर्माण होणाऱ्या भौगोलिक घटना नाहीत, तर त्यांना सखोल आध्यात्मिक अर्थ आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्र या सर्वांचंच शब्दात न बांधण्यासारखं असं अपूर्व लावण्य असतं. दिवसातून अनेक वेळा पर्वतशिखरं आपले रंग पालटतात. सकाळच्या सूर्यप्रकाशात पर्वत उबदार सोनेरी रंगानं तर संध्याकाळी सुवर्णप्रभेनं झळाळणारे असे. पर्वतराजीच्या त्या अपार सौंदर्याची अनुभूती अवर्णनीय अशी. हिमालयातली सकाळची वेळ अंतर्मुख करणारी, अगदी ध्यानाला उद्युक्त करणारी, तर संध्याकाळी ढगांमधून सूर्यप्रकाशाचे झोत पर्वत शिखरांवर पडतात तेव्हा कोणी एक महान चित्रकार हिमशिखरांवर लक्षावधी रंगछटांची बरसात करतोय असं वाटतं.
या दैवी सौंदर्याचं अंतःकरणानं दर्शन घेतलं नाही तर त्याला मानवी जाणीवेच्या मर्यादा पडतात. निसर्गातून जे श्रेष्ठतर सौंदर्य प्रकटत असतं ते ज्याला पाहता येईल तोच खरा द्रष्टा कलाकार. पर्वत शिखरांच्या पायथ्याशी उभं राहिल्यावर त्यांच्या माथ्यापर्यंत नजर पोहोचत नाही. पोचली तर खुजेपणाची जाणीव होते. आपली क्षुद्रता क्षणार्धात जाणवते. कोणीही कितीही मोठा, धनवान, गुणवान, विद्यावान असला तरीही त्याच्यासमोर अत्यंत खुजा, क्षुद्रच. खऱ्या अर्थानं एकाच वेळी जीवनाचा आनंद घ्यायला शिकवणारा, जीवनाच्या चतुर्थ आश्रमाच्या अनुभूतीची जाणीव करून देणारा, पर्वत शिखरांचा अनुभव शिकवणारा. हिमालय अनुभूती डॉक्टर अमिता कुलकर्णी यांच्या भाषणाचा पहिला भाग आत्ताच आपण ऐकलात. निर्मिती सहाय्य आशिष शेडगे, वाचक स्वर आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.